Audio Jungle. Audio Jungle.
मी सुमेध मस्के, समृद्धी मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्व स्वागत. आज एकीकडे या भारत देशामध्ये पंच्याहत्तर अमृत महोत्सव साजरा केला जातो आणि त्या देशामध्ये जर उपोषणकर्त्याला आपल्या न्याय हक्कासाठी अ, आंदोलन करावं लागत असेल, असंच एक आपल्या प- प्रकरण आलेलं आहे. वसमत तालुक्यातील भेंडेगाव येथील अ, सोनटक्के साहेब बसले आहेत. काय मागणी आहे थेट आपण जाणून घेणार आहोत. अ, सर, आपण आज उपोषणाला बसले आहेत, काय मागणी आहे, काय सांगाल?
आमची मागणी म्हणजे की जवळपास दोन वर्ष व्हायले वडिलाला गायब करून. आम्ही सतत अर्ज देतो येतो, पोलीस प्रशासनानं कुठलीच दखल घेतली नाही. एस पी साहेबाला पत्र दिले, अर्ज दिले, पोस्टात दिले. त्याच्यामध्ये एस पी साहेब, डी वाय पी साहेब, आय जी साहेब, डी जे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, पुन्हा देवेंद्र साहेब गृहमंत्री होते. अमित शहापर्यंत पत्र दिलेत, अजून आम्हाला न्याय नाहीच. आम्ही न्याय मागायला झालो तर आमच्या सगळं अन्याय चालू आहे. ही सध्या काळ हुकुमशाहीचा काळ आहे.
आतापर्यंत तुम्ही किती किती दिवस झाले न्यायालयाचा दरवाजा ठोकीत आहात?
दोन वर्षे व्हाले, दोन वर्षे आता जवळपास व्हालेतच. अजून बी समजा काहीच नाही आम्हाला. इथं एस डी एम साहेबाकडे आमची तारीख झाली नऊ तारीख दोन हजार चोवीस, नऊ तारीख झाली, दहा तारखेला वडिलाला गायब केलं. तर आता बघा जवळपास दोन वर्षे व्हालेत. आम्ही न्याय कोणाला मागणार? ज्यावेळेस पोलीस प्रशासनाला आम्ही जाऊन विचारपूस करतो, आम्हाला मदत कोणतात पिस्टन दाखवतात आणि तो एन्काउंटर करावा लागेल, तू सतत सतत अर्जबाजारी का करायला, अशा धमक्या देऊन आम्हाला न्याय अजून भेटलेला नाही.
तुमची तुमची मागणी मान्य, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
म्हणून आता आमच्या वडिलाला पहिलं सुखरूप वडील जिवंत आहेत का कुठे या लोकांना मारले. आम्ही ज्या ज्यावेळेस साहेबाला तक्रार देऊ, साहेब या लोकांना आमच्या वडिलाला गायब केलेले, आमचे वडील कुठं काय शोध घ्या, या पोलीस डिपार्टमेंटनं कुठलाही शोध घेतलेला नाही, नाही इलाज जाणार. आम्ही इथून उपोषणाला बसलो कारण आम्हाला आम्ही न्यायासाठी बसलो.
अ, या प्रकरणामध्ये किती आरोपी आहेत, काय सांगाल?
त्याच्यामध्ये जवळपास सात आठ लोक ते धमक्या खुलेआम देतात. आमचे चार एकर वावर गेलं तर गेलं, तुला आम्ही खतम करू, तुझ्या परिवाराला खतम करू, अशा सतत सतत धमक्यात. आणि काही लोक गुंड लोक त्याला सुपाऱ्या देऊन मारण्यासाठी काही माझ्याकडे पुरावे आहेत. आमच्या घरावर समजा असंच आहे, मारण्यासाठी हे सगळ्यात त्याचे तयार आहेत. पण आम्ही न्याय मागाव कोणला? आम्ही जर न्याय मागाय गेलो तर उद्याच्याला आम्हाला कुठं फिरणं बंद, आमच्या मागं कार येतात, बुलेट गाड्या येतात, म्हणजे असं अनेक वारंवार आमच्या त्रास चालू आहे. आम्ही न्याय मागाव कोणला?
अ, तर हे होते उपोषणकर्ते अ, वसंत शिवाजीराव सोनटक्के. हे अ, उपविभागीय अधिकारी वसमतीला बसले आहेत. याकडे प्रशासन कितपत लक्ष देते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पाहत राहा समृद्धी मराठी न्यूज नेटवर्क. मी सुमित मस्के, वसमतून हिंगोली.